25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
kavathemahankal शहरातून गाडीच्या डिक्कीतून 50 हजाराची रक्कम लंपास. भर दिवसा घरासमोर लावलेल्या गाडीतून रक्कम लंपास. kavathemahankal शहरातील विद्यानगर परिसरातील गाडीच्या डिक्कीतून 50,000 रुपये रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडलेली असून भर दिवसा घरासमोर लावलेल्या गाडीच्या डिक्कीतून रक्कम लंपास केली आहे. आश्चर्यकारकरित्या चोरट्यांचे धाडस वाढलेले आहे. या चोरीच्या घटनेतून असे स्पष्टपणे जाणवत आहे. विद्यानगर परिसरात मनोहर गुरलालदास चावला यांच्या घरासमोर त्यांची इलेक्ट्रिकल गाडी क्रमांक MH 10 EM 8683 दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:25 ते 1:35 दरम्यान गाडीच्या डिक्कीतून अज्ञात चोरट्याने 50,000 रुपयांची रोख रक्कम, त्यामध्ये 100 रुपयाच्या 500 चलनी नोटा होत्या, या लंपास केल्या आहेत. अज्ञात चोरट्यांनी अवघ्या 10 मिनिटात 50,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली आहे. विद्यानगर परिसरातून भर दिवसा चोरीचा प्रकार घडल्याने खळबळ माजलेली आहे. याबाबतची फिर्याद मनोहर गुरलदास चावला यांनी kavathemahankal police ठाण्यात दिलेली असून गुन्ह्याचा पुढील तपास police करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
नमस्कार kavathemahankal. Mahankali Heights या 6 यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.